पावसाळा आला की मासेमारी बरोबरच खेकडेही मोठ्या प्रमाणात पकडले जातात. हे खेकडे शिवाजी पुलाजवळ विक्रीसाठी ठेवले जातात. त्यानिमित्तानं दररोज शिवाजी पुलावर खेकड्यांचा बाजार भरत असून खेकडा खरेदीसाठी नागरिकांची गर्दी झाल्याचं दिसून येत आहे. Kolhapur शहराजवळील शिवाजी पुलाजवळ खेकडा खरेदीसाठी लोकांची मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून येते. पावसाळा सुरू झाला की खेकड्यांची उपलब्धता मोठ्या प्रमाणात होते. हे खेकडे शिवाजी पुलाजवळ विक्रीसाठी आणले जातात. त्यामुळं खेकड्याचा रस्सा पिण्यासाठी खेकडे खरेदी करण्याकरिता ग्राहक गर्दी करत असल्याचं दिसून येत आहे. तीनशे ते चारशे पन्नास रुपयांना सात मोठ्या खेकड्यांचा एक वाटा विकला जातोय, तर एकशे पन्नास ते तीनशे रुपयांपर्यंत लहान दहा ते बारा खेकड्यांचा वाटा विकला जातो.
या इथं जे नदीकडेला विकायला आलेले आहेत खेकडे, यात चार प्रकारचे खेकडे आहेत. हे आता जे विक्रीला आहे ते मातीत तयार झालेले दुधी खेकडे आहेत. आणि ह्यानंतर जो लॉट येतो ते पूर्ण माणसांना खाण्यासारखा असतो. तो ते काळे मोठे असतात, जे नदीतून नाही भातातून किंवा नदी रानातून बाहेर पडलेले गहू असतात, ते खाण्यासाठी चांगले असतात. आता हे दुधी आहेत सगळे हे खेकडे.
सध्या विक्रीस आणलेला खेकडा हा मातीमध्ये तयार झालेला दुधी खेकडा असून भाताच्या रोप लागणी दरम्यानचा खेकडा वेगळ्या प्रकारचा असून तो चवीसाठी फारच चांगला असतो.